जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत आज दिंडोरी संघातील अरे माझी निवडणूक नाहीये दिंडोरी संघातील महायुतीच्या उमेदवार भारतीताई पवार यांच्या प्रचारार्थ मंचावर विराजमान या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून यांनी उत्तम कार्यभार सांभाळला आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून जे अत्यंत चोख भूमिका बजावत आहेत ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मंचावर उपस्थित खासदार आमचे सर आमच्या सहकारी विजय रहाटकर आमचे बंधू ज्यांनी विकासाचा पूर्ण पाढाच वाचला सुहास कांदे आणि मंचावर उपस्थित भाजपा शिवसेना रिपाई राष्ट्रवादी रासपा आणि महायुतीतील सर्व घटक आणि त्यांचे प्रतिनिधी आणि समोर एवढ्या संख्येने उपस्थित असलेली वडीलधारी मंडळी टोपीवाले सगळे नमस्कार तुम्ही ल मला वाटतं कांद्याचे शेतकरी दिसता आणि माझे ओरडा आरडा करून घोषणा देऊन या सभेचा उत्साह वाढवत असणारे सर्व युवा बांधव आणि त्या पलीकडं वेगळी सभा त्या पलीकडं वेगळी सभा चालू आहे काय आमच्या माता भगिनींनो सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करते कि या दिंडोरी मतदार संघातील आपल्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार भारती ताई यांना प्रचंड मतानी आपण सर्वांनी आशीर्वाद देऊन दिल्लीला पाठवावे अशी नम्र विनंती करते ही शिफारस माझ्या खासदार जास्त आहे कारण त्या खूप जीवलग मैत्रिणी आहेत आणि प्रीतम ताईंनी सांगितलं की काहीही करून तू भारतीची सभा घेत मी येणारच आहे हे माझं कर्तव्य आहे आणि म्हणून हे कर्तव्य का आहे तर या देशामध्ये सामान्य माणसासाठी झटणारा सामान्य माणसाला चांगलं जीवन देण्यासाठी आपला प्रत्येक श्वास आणि क्षण खर्च घालणारा गरीबाचा ज्याच्या बापाची एक एकरही जमीन नाही एका चहाच्या टपरीचा मालक असणाऱ्या एका गरीबाच्या पोटी जन्मलेला प्रधानमंत्री परत देशा या देशाला द्यायचा आहे आमच्या या देशाला आमच्या मोदींची हॅट्रिक परत बघायची आहे आणि त्यासाठी एक एक मत हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून मी माझी बहीण भारती यांच्यासाठी मतदान मागायला आलेले आहे निवडणुकीचे मुद्दे काय हे सुहासनी अत्यंत छान मांडलेला आहे सुहास कांदे आमदार झाल्यावर साडेतीन चार हजार कोटी रुपये विकासाचा निधी या मतदारसंघामध्ये आलेला आहे मग आता आपल्याला दुसरीकडे बघायची गरजच काय हा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो खरच या निवडणुका विकासावर होत आहेत का खरच या निवडणुकांमधला मुद्दा काय आहे मुद्द प्रधानमंत्री मोदींनी दिलेल्या अनेक योजना चा लाभ आपण घेतलाय की नाही सांगा बरं आयुष्यमानचं कार्ड कुणाकुणाकडे आहे हातवर करा बरं हातवर करा बरं खरं खरं हातवर खर, करा बघा आयुष्यमानचं कार्ड तुमच्याकडे मला सांगा दोन हजार चौदाच्या च्या आधी शौचालय नव्हते अशा खेड्यामध्ये किती लोक होते दोन हजारच्या शौचालय नव्हते अशा हातवर करा बरं दोन हजार चौदाच्या आधी आणि आता तुमच्याकडे शौचालय झालेले आहेत शंभर टक्के असे लोक हातवर करा बरं या गावामध्ये मग हे कुणाचं धोरण आहे हे कुणाचा दृष्टिकोन आहे आज शेतकरी सन्मान निधी ज्याच्या ज्याच्या अकाउंट मध्ये येतो त्या शेतकऱ्यांनी हातवर करा हात वर करा मग हे कोण करत आहे हे hey, गरिबांची काळजी घेणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतायत तुमची लेख जेव्हा राज्यात मंत्री होती म्हणजे मी तेव्हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना जलयुक्त शिवार माझी कन्या भाग्यश्री अशा योजनांची माळ या प्रत्येक वंचित भागाला घातलेली आहे या दुष्काळी भागाचं भवितव्य बदलण्यासाठी आपला आयुष्य खर्ची घालण्याचा प्रण घेऊन राजकारणात काम करणारे आम्ही सर्वजण आहोत आज आपण गाणं लावलं पहिल्यांदा जेव्हा आपण महाराष्ट्राचं अत्यंत ज्याच्याविषयी आपला सन्मान महाराष्ट्राचा वाढतो असं गाणं जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा हे सुरुवातीला ऐकलं मला सांगा हा महाराष्ट्र गर्जना जेव्हा करेल तेव्हा एखाद्या वंचितांची पीडितांचा आवाज त्याच्यात मिसळला नाही तर त्या गर्जनेला अर्थ आहे का सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन ही महाराष्ट्राची पुरोगामी विचारांची गर्जना जेव्हा आपल्या महाराष्ट्रातून जाईल तेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होऊन या महाराष्ट्राच्या विकासाला मोठी दवी दिशा दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांनी ती दिलेली आहे शिवरायांनी स्वराज्याची स्थापना करण्याचा निर्णय घेतला किती वय होतो त्यांचं आज आपले पूर्व घोषणा देत आहेत काही लोक सिनेमाला जात आहेत काही लोक पानटपरीवर उभा राहून पुढे चोळतात असे सुद्धा असतात लहान लहान मुलाचे परंतु सोळाव्या वर्षी आपलं कोवळ लेकरू स्वराज्याच्या स्थापनेसाठी देणारी जिजाऊ माता धन्य आहे आणि ते शिवराया धन्य आहे मला सांगा एकट्या शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली का त्यांच्यावर सर्व बावळे आले सर्व जाती धर्माचे लोक आले आणि त्यांची मोठ बांधून त्यांनी शपथ घेतली स्वराज्य स्थापनेची ती स्वराज्य स्थापनेची शपथ पूर्ण त्यांनी त्यावेळी केली पण आता त्या छत्रपती शिवरायांचं आपण नाव घेतो पण स्वराज्य स्थापना सर्व मावळ्यांनी मिळून सर्व जातीच्या बारीक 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 घटकांनी मिळून स्वराज्य स्थापनेसाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान केलंय ते कुठेतरी आत्ताचे महाराष्ट्राचे नेते काही विसरायला लागलेले आहेत ला। आणि त्यांच्याकडे मुद्दे नाही मोदींना थांबवण्याचा कुठलाही मुद्दा नसल्यामुळे ते जाती आणि धर्माच्या भिंती बांधण्याचं काम करतायत शिवरायांनी जी तलवार उचलली होती स्वराज्य स्थापनेची ती तलवार हे लोक उचलून आखा उभा धर्माच्या आणि आडवा जातीच्या माध्यमातून छेद या समाजाच्या हृदयाचा घेत आहेत हे होऊ दिलं नाही पाहिजे ही माझी विनंती आहे मी लढले बीड जिल्ह्याची निवडणूक आताच पार पडलेली आहे या बीड जिल्ह्याची निवडणूक मी कशी लढले तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे पाहिले की नाही पाहिले की नाही एक महिला एक सामान्य मागास स्वर्गीय समाजात जन्मलेली एक महिला मोठी होत असेल तर तिच्या मागे उभं राहण्याचा संस्कार गोपीनाथ मुंडे साहेबांनी केलेत की नाही मग माझ्या भारती ताईच्या मागे तुम्ही सर्व उभे राहणार का नाही माझी चिंता करायचं कारण नाही अफवांवर विश्वास ठेवू नका कारण माझा कुठल्याही माझ्या मागे लागणाऱ्या पदावर नेतृत्व असतं तो पाच वर्ष घरी बसून सुद्धा एवढ्या टाळ्यांनी आणि एवढ्या प्रेमाने तुम्ही माझं स्वागत केलं नेतृत्व हे मंत्री पदासाठी खासदार आमदार पदासाठी नसून वंचितांच्या से सेवेसाठी आहे तुम्ही भारती ताईंना मतदान करा त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची जबाबदारी आपल्या कडे द्या त्या या भागामध्ये भारती ताई महिन्याला येतील संपर्क ठेवतील आणि जीव लावतील तुम्हाला सुद्धा हे वचन त्यांच्याकडून मी तुम्हाला सर्वांना देतो आता हे अडचण एक तराजू जर घ्या तराजू मध्ये एका बाजूला सगळ्यात चांगल्या योजना ठेवा मोदी साहेबांच्या आणि एका बाजूला नाराजीचे मुद्दे ठेवा मला खरं सांगा जोड होईल चांगल्या कामांचा तराजू जोड होईल का नाही होणार होईल परंतु आता हे काही अडचणी कांद्याच्या शेतकऱ्यांचा विषय आहे गंभीर आहे सोयाबीनचा आमच्याकडे विषय गंभीर आहे शेतकऱ्यांच्या या विषयावर कायमस्वरूपी मार्ग काढण्याची गरज आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखायच्या असतील कर्जमाफीचे परत परत प्रयोग करायचे नसतील तर शेतकऱ्याच्या पिकाला त्याच्या घामाला भाव हवा ही त्यांची मागणी रास्त आहे आणि मला विश्वास आहे स्वतः देवेंद्रजी फडणवीस हस्तक्षेप करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदींकडून कायमस्वरूपी माझ्या शेतकऱ्याला कुणासमोरच हात पसरायला लागणार नाही अशा प्रकारचं धोरण या शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी घेतल्याशिवाय राहणार नाही जेवढे पैसे आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना पैसे खर्च करतो जेवढे पैसे आपण अनुदानासाठी देतो जेवढे पैसे आपण कर्जमाफीसाठी देतो त्या पैशांचा जर हिशोब केला तर त्याच्यापैकी पंचवीस टक्के जरी खर्च केले तर यांना योग्य या भाव दिला तर हा शेतकरी परत कधीही आपल्याला मतदान मागायला म्हणणार नाही आणि हे धोरण नक्कीच प्रधानमंत्री करतील हा मला विश्वास आहे आपण रामराज्य पाहिलं श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना सगळ्यांनी पाहिली की नाही पाहिली की नाही अयोध्येमध्ये मध्ये प्रभू श्रीरामाची प्राण प्रतिष्ठापना आपण अपन सगळ्यांनी पाहिली पाच साडेपाच वर्षाखाली एक राम राज्य होत ज्या रामराज्यामध्ये सर्वांना एकच न्याय होता एक पत्नी एक वचनी एक बानी प्रभू रामानी असा आदर्श घालून घेतला की साडेपाच हजार था वर्ष झाले तरी रामाचं नाव घेतलं तरी अंगावर शहारे उभे राहतात अभिमान आणि छाती फुगते असं रामाचं नाव तसंच माझ्या छत्रपती शिवरायांनी त्यानंतर जे राज्य केलं ते छत्रपती शिवरायांनी रामराज्य अनुभवण्यासाठी दिलं आणि आताच मला वाटतं प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली वंचितांची गरीबांची आज जी बाजू त्यांनी घेतली आहे त्या रामाची त्या शिवरायांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही आज आपल्याला त्यांच्या पाठीमागे आपली सर्वांची शक्ती उभी करायची आहे प्रत्येक मत जे हात वर करणारे प्रधानमंत्र्यांसाठी ते मत उभं करायचं आहे आणि ते मत उभं करण्यासाठी आपण सर्व सक्षम आहात तर मग समोरचे विरोधक काय करतायत बुद्धिभेद समोरचे विरोधक काय करतायत आपल्याला भूल तापा अरे बापरे मोदीचे डरो मुसलमानांना सांगतात मोदीचे डरो अरे कशामुळे डरो दहा वर्षामध्ये कोणत्या मुसलमानाच्या केसाचा धक्का जरी लागला असेल तर तुम्ही मोदीला मत देऊ नका त्या मुसलमानांना बळकटीकरण करण्यासाठी काम नाही केलं घरकुलाच्या योजना मुसलमानांपर्यंत पोहोचल्या नाही पगार मुसलमानांपर्यंत पोहोचली नाही जो शेतकरी मुसलमान आहे त्याच्याकडे सन्मान योजना पोहोचली नाही आयुष्यमान कार्ड मुसलमानांना नाही दिला मग काय नाही दिलं काय भेद केला पण केवळ आणि केवळ मतांचं राजकारण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी पासून मुस्लिमांना दूर करण्यासाठी भीती घालतायत कायद्यांची भीती असल्या कुठल्याही कायद्याला बळी पडायचं काही कारण नाही तुम्ही कुठले बाउंड्रीवरचे बॉर्डरवरचे आहेत का तुमचे बाप दादा परदादा इथेच राहिलेत तुमच्या केसाला धक्का लागणार नाही याचा विश्वास तुमच्या मनामध्ये असला पाहिजे आणि हा विश्वास मी तुम्हाला देते हा विश्वास देवेंद्रजी तुम्हाला देतात हा विश्वास मोदीजी देखील तुम्हाला देते पण एकाच्या तोंडचं काढून दुसऱ्याच्या तोंडाला घालायचं हे अन्याय कोणी सहन करू शकणार नाही त्यामुळे कोणत्याही वाक्याचा अनर्थ केला जातो आज माझ्या दलित बांधवांना सांगितलं जातं माझ्या मागासवर्गीय बांधवांना सांगितलं जातं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलंय ते संविधान संपुष्टात मोदी आणतील हे संविधान दिलंय त्या संविधानामधला एक शब्द देखील बदलण्याची मानसिकता मोदींची नाही उलट ते संविधान अजून दृढ करायचं एस टी एस टी यांना मिळालेलं आरक्षण सुरक्षित ठेवायची त्यांची भावना आहे आणि त्याच्यामुळे महामानवांना ज्यांना एक निवडणूक ज्यांनी जिंकू नाही त्यांनी महामानवाच्या घटनेची काळजी करायची गरज आहे त्या घटनेची काळजी करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि त्या घटनेत प्रत्येक शब्द आम्ही रोज जगतो आहोत प्रत्येक शब्द आम्ही जगून आमच्या नागरिकांपर्यंत विकास पोहोचवता हो संघर्ष कुणाच्या वाट्याला येत नाही आला मुंडे साहेबांच्या वाट्याला संघर्ष आला नाही का काट्यांच्या रस्त्यावर चालून मुंडे साहेबांनी आपलं आयुष्य घालवलं मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर माझ्या वाट्याला संघर्ष आला नाही का हो आला पण संघर्षात सुद्धा ज्याचा पाठीचा कणा मोडत नाही तो खरा या जीवनामध्ये स्वाभिमानी छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रातला मावळा आहे मला एकच तुम्हाला सांगायचंय पारती ताईंना निवडून द्या कुठल्याही अफवांना बळी पडू नका हे इथे जे लिहिलेलं आहे ते कोणीही मिटवू शकत नाही ते आपल्या जन्माला जे आपल्याला लिहून दिले ते कोणीही मिटवू शकत नाही पण कर्तव्य आपण पूर्ण करायला पाहिजे माझं कर्तव्य आहे भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ता म्हणून माझ्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराला माझ्या जाण्याने माझ्या बोलण्याने त्याचे चार मत वाढत असतील त्याचं पारण जड होती तर ते कर्तव्य पूर्ण करण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर उभी आहे आपण माझ्या शब्दाला मान द्याल आणि मोदींना हात वर करण्यासाठी एक खासदार भारतीताईंच्या रूपाने निवडून द्याल ही अपेक्षा आणि विश्वास व्यक्त करून मी माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद